नमस्कार, वनस्पती विद्या मिशनच्या ज्ञानकोशमध्ये मी सागर आहिरे आपलं स्वागत करत आहे. पावसाळ्याचे दिवस आहे आणि पावसाळ्यांमध्ये अनेक प्रजाती, अनेक वनस्पती ह्या निसर्गाने आपल्याला वरदान म्हणून दिलेल्या आहेत. आजची जी पावसाळ्यामध्ये सर्वत्र उपलब्ध असणारी जी वनस्पती आहे ती बुध ग्रहाची वनस्पती आहे. बुध हा ग्रह तुमच्या व्यवसायाला, तुमच्या नोकरीला, तुमच्या शिक्षणाला अत्यंत प्रभावीपणे बल देणारा ग्रह आहे. बऱ्याच जणांच्या कुंडलीमध्ये बुध ग्रह हा खराब असतो. काही लोकांना माहिती पण नसतं की बुध ग्रह खराब नेमकी होतो कसा आणि त्याचे लक्षणे काय आहेत. बुध ग्रह खराब झाला म्हणजे फर्स्ट म्हणजे तुमचा व्यवसायामध्ये गळती लागणे, मोठ्या प्रमाणात भांडवल टाकूनही त्या पैशांमधनं तुमचा व्यवसाय होत नाही, बऱ्यापैकी उधारी अडकते आणि तुमचा व्यवसाय कालांतराने बंद करावा लागतो. हॉटेल व्यवसाय असेल, वकील क्षेत्र असेल, डॉक्टर क्षेत्र असेल, रिअल इस्टेट एजंट्स असेल, घरगुती मेस असेल किंवा छोटे मोठे तुमचे ट्रॅव्हलिंगचे बिझनेस असतील, हे सर्व जर अचानक तुमचे बंद झालेले आहेत, तुमचा परफॉर्मन्स चांगला असूनसुद्धा, तर ही जी आघाड्याची मूळ आहे किंवा ही जी आघाडाची जी वनस्पती आहे ही तुम्हाला खूप लाख मोलाची आहे. तसेच यूट्यूबच्या माध्यमातून याचे अनेक महत्त्वाचे उपाय मी तुम्हाला दिलेले आहेत, ते तुम्ही माझ्या यूट्यूब पेजला फॉलो करून तुम्ही त्याची पूर्ण माहिती घेऊ शकता. तर ज्या लोकांचा व्यवसायामध्ये प्रॉब्लेम आहे किंवा ज्या लोकांना व्यवसायामध्ये अडीअडचणी आहेत, नोकरी टिकत नाही आहे, इंटरव्ह्यूमध्ये पास होत नाही आहे, तर अशा व्यक्तींनी श्रवण, मघा, चित्र किंवा पूर्व भाद्रपदा नक्षत्रावर हिरव्या वस्त्रात 3 ते 4 महिने ही वनस्पती आपल्या कमरेमध्ये धारण करायची आहे आणि जमल्यास दर बुधवारी हिरवे मूग औदुंबराच्या झाडाला दान म्हणून नेहमी द्यायचे आहेत. अधिक माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. तर अशी ही अत्यंत महत्त्वाची आघाडा वनस्पती ही तुम्ही विशेष करून या नक्षत्रांमध्ये धारण करू शकता. विशेष करून या वनस्पतीने अनेक अडकलेली कामेसुद्धा पूर्ण होतात. बघू शकता चित्रामध्ये की तुम्ही ही वनस्पती तुम्हाला तुमच्या शेताच्या बांधावर किंवा तुम्ही कुठे ट्रॅव्हलिंगला जात असाल तिथे सुद्धा इझिली अवेलेबल होते. तुम्ही जर पुष्कराज, गोमेद किंवा मोतीरत्न धारण करत असाल तर त्यांच्यापेक्षाही अधिक पद्धतीने, अधिक जलद गतीने जर कुठली एक मूळ जर तुम्हाला मदत करणारी असेल तर ती ही मूळ आहे, अर्थात आघाडा ही वनस्पती. आघाडा वनस्पती ही वनस्पती शास्त्रांमध्ये अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत लोभप्रिय वनस्पती आहे. आघाडा वनस्पतीचं दुर्मिळ ग्रंथांमध्ये बुध अक्षानम आघाडाक्षो पदास्तनम देव्य पदोन्नुत्तिचम कार्या विशिष्ट योगे समाविष्टम चित्रा श्रवणे पूर्व भाद्रपदा नक्षत्रे अहम स्थानम विशेषकृत्य अशी याची ओळख दिलेली आहे.
या वनस्पतीला स्त्री, पुरुष, वृद्ध, लहान मुले कोणीही वापरू शकतं. स्त्रियांसाठी जर मासिक धर्म जरी असेल तरी याचा काहीही दुष्परिणाम होत नाही. तर तुम्ही सदर नक्षत्रांवर ही वनस्पती हिरव्या वस्त्रांमध्ये धारण करू शकतात आणि याने तुम्हाला चांगला फायदा जो आहे हा फायदा सुद्धा तुम्हाला निश्चित होणार आहे. म्हणून जर तुमचा बुध खराब आहे, व्यवसायामध्ये तुमचा व्यवसाय चालत नाहीये, त्यांच्यासाठी सुद्धा ही वनस्पती छप्पड फाडके रिझल्ट देणारी आहे. आतापर्यंत माझ्या मार्गदर्शनानुसार लाखो लोकांना याचा सर्वाधिक जास्त फायदा झालेला आहे आणि हा फायदा तुम्ही सुद्धा घ्या, तुमच्या सुद्धा इच्छा या वनस्पतीने तुम्ही पूर्ण करू शकता. वनस्पती विद्या मिशनच्या यूट्यूब पेजला फॉलो केल्याबद्दल सर्वांचे आभार आणि धन्यवाद. अशीच माहिती मी तुम्हाला पुढे पुढे देत राहील. माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत रामकृष्ण हरी. नमस्कार. Thank you.